हर्सुल गावातील जळगाव रस्त्यावर तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महानगरपालिकेने शंभर फूट रस्त्यासाठी अठ्ठ्याण्णव मालमत्ता पाडल्या होत्या. पाडण्यात आलेल्या मालमत्तेतील अर्धवट राहिलेल्या मालमत्तांची डागडुजी करून त्या ठिकाणी मालमत्ता धारकाकडून व्यवसाय सुरू करण्यात आलेले आहे. लाखो रुपये खर्च करून पाडलेल्या मालमत्तापैकी उर्वरित राहिलेल्या मालमत्ता नीटनेटक्या केलेल्या असताना आता या सुरळीत केलेल्या मालमत्तेवर हातोडा पडणार असल्याचे कळताच मालमत्ता धारकामध्ये संतापाची लाट उफाळलेली दिसून आली. रविवारी जी श्रीकांत यांची नागरिकांनी भेट घेतली. हर्सूल जळगाव रस्त्यावरील आणखीन शंभर फूट रस्ता रुंदीकरण केल्यास आम्ही रस्त्यावर येणार असल्याचे गाऱ्हाणे मांडून रोख रक्कम टीडीआर स्वरूपात मोबदला देण्याची मागणी यावेळी नागरिकांकडून करण्यात आली आहे. विकास आराखडा न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे रस्त्याचे रुंदीकरण केले जात आहे. बांधकाम परवानगी असणाऱ्यांचे बांधकाम पाडण्यात येणार नाही. मार्किंग झाल्यानंतर म्हणणे मांडण्याची संधी दिली जाणार असल्याचे महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडून सांगितले जात आहे.